दिवाळीपुरतेच आम्ही थोडेसे जागे झालो होतो, नाहीतर आम्ही झोपलेलो असतो. वाक्य छान वाटतंय ना? आपले हिंदू धर्मातील लोक, त्यांच्याविषयी बोलतोय मी. आसाम आणि तेलंगणा. तेलंगणाच्या विषयी आपण आधी बोलूयात. तेलंगणामध्ये काँग्रेसी राजवट आणि मग राज्यकर्त्यांचा वरदहस्त असलेले अशा वेळेस कशा पद्धतीने माज दाखवतात असं एक उदाहरण तेलंगणामध्ये घडलंय. गोरक्षक सहज अटक करता येते यांना. गोरक्षकांना अटक होणं, काही दिवस जामीन न करता आतमध्ये ठेवणं हे सर्रास सुरू असतं. तरीही लढवय्ये त्या गोमातेच्या प्रेमाखातर, आपल्या या भगव्या झेंड्याच्या प्रेमाखातर न डगमगता अव्याहतपणे कार्य करत असतात. म्हणून सर्वप्रथम प्रत्येक गोरक्षकाला आणि ही भगवी पताका उंचावर ठेवणाऱ्या या सर्व कार्यकर्त्यांना कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट. याच तेलंगणामध्ये A I M I M या पक्षाच्या कार्यकर्ता अवैध कत्तलखान्याकडे, अगदी सर्रास घडतंय हे, ट्रकमधून गोवंश घेऊन चालला होता आणि म्हणून काही गोरक्षक तो ट्रक अडवण्यासाठी पुढे गेले. अर्थात हा गोवंश वाचवणं, अवैध कत्तलखान्यामध्ये या गोमाता आपण ज्यांना मानतो, ज्याला पूजतो, तिची कत्तल होत राहणं हे पाहणं हे ज्यांना सहन होत नाही आणि ज्यांना हे बंद पाडायचं आहे कायमचं, असेच हरहुन्नरी कार्यकर्ते या ट्रकच्या मागे होते. पण कहर झाला. वरून जर एकदा सपोर्ट मिळाला की आपलं कोणीही काहीही वाकडं करू शकणार नाही याची खात्री पटली की कोणीही गर्दीत दगड मारू शकतो, ही कहाणी आपल्याला माहितीच आहे. आणि मग हेच धैर्य, हेच धारिष्ट्य या अवैध काम करणाऱ्या लोकांना जर तेलंगणातला राज्यकर्त्यांचा जवळचा पक्ष अभय देणार असेल तर मग या घटना अशाच वारंवार घडतील. अशी सूचक गोष्ट या तेलंगणामध्ये घडली आहे आणि त्याचमुळं प्रत्येकाने आता सावध राहण्याची वेळ आलेली आहे. जर भगव्याच्या विषयी प्रेम असेल तर प्रत्येकाने त्या भगवी पताका आपली कशी उभी राहील, ती कशी उंचावरच राहील याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील असणं हे नितांत गरजेचं झालं आहे. प्रशांत वाल्मिकी, त्याचा मी खूप सन्मानाने आदराने उल्लेख करतो. प्रशांत वाल्मिकी या गोरक्षकाला त्याचं हे कार्य बजावत असताना अक्षरशः जीवावर उदार होऊन हे गोरक्षक झटत आहेत याची कल्पना असं काही घडलेलं तुमच्या कानापर्यंत पोहोचवल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे. कारण दिवाळीपर्यंतच, दिवाळीपुरतेच आपण फक्त जागे होतो का तर आपल्याला मौज मजा करायची असते, बाकी दुनियेत आग का लागेना. मी माझ्या अंगणात फटाके उडवणार, मी माझ्या घरात बसून गोडधोड खाणार, बाकी दुनियेत काय चाललंय त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही. धर्म किती मातीत चाललाय त्याच्याशी काय मला देणं घेणं नाही. भगव्या झेंड्याला किती जण कुचलायला लागलेत, त्या गोमातेची कत्तल करण्यासाठी किती जण उत्सुक झालेत, कशा पद्धतीने अवैध कत्तलखाने कित्येक गावांमध्ये कित्येक राज्यांमध्ये सुरू आहेत, याच्याशी मला काय देणं घेणं नाही आहे. माझी नोकरी अबाधित आहे, माझं घर व्यवस्थित आहे, माझी मुलं बाळं व्यवस्थित शिकतायत, मला काहीही शेजार पाजार किंवा इतर ठिकाणचं काही मला सांगू नका. तटस्थ प्रवृत्ती, दिवसेंदिवस वाढत चाललेली प्रवृत्ती. आज हा प्रशांत वाल्मिकी जीवन आणि मृत्यू याच्यामध्ये लढाई खेळत आहे. काय केलं या प्रशांत वाल्मिकीला? या गोमातेची कत्तल करणाऱ्या या टाळक्यांनी कुठून तरी गावठी कट्टे घेऊन ते या गोवंशाला घेऊन निघाले होते. त्या गावठी कट्ट्याचा वापर करून प्रशांत वाल्मिकीवर आणि अजून एका गोरक्षकावर गोळ्या झाडल्या आणि वर्मी घाव बसला तो या प्रशांत वाल्मिकीला. आज त्याच्या लिव्हरपर्यंत ती गोळी लागलेली आहे आणि त्याची आता मोठी सर्जरी होणार. त्यानंतर समजणार, डॉक्टर सांगणार की काय जीवावरचा धोका टळला आहे का नाही. चोवीस तास डॉक्टरांनी दिलेत, तो मृत्यूशी झुंज देतोय एक आपला हिंदू गोरक्षक. कशासाठी, कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. तुम्ही आम्ही ज्याचा अभिमान बाळगतो त्या भगव्या पताकेसाठी तो झटतोय, लढतोय, आज मृत्यूशी झुंज देतोय. आणि त्याची माऊली, त्याची माऊली एखाद्या सैनिकाच्या माऊलीसारखं वक्तव्य करते.
मेरे बेटे की जान खतरे में ज़रूर है, लेकिन गौ माता के लिए उसकी जान भी निछावर हो गई तो भी मुझे कुछ नहीं लगेगा, ये एक सन्मान ही लगेगा. अशी वक्तव्य करणारी ती माऊली, त्या माऊलीस करोडो प्रणाम करतो मी. एका आईच्या पोटचं लेकरू आपल्या धर्मासाठी जीव देतंय आणि आपण मस्त मौजमस्तीमध्ये रमलोय, याची जर थोडीशी लाज किंवा खंत वाटत असेल ना, तर अशा घटना वारंवार घडू नयेत म्हणून असं कार्य करणाऱ्यांच्या हातात हात मिळवण्याचं धारिष्ट्य करणं प्रत्येकाला आता गरजेचं आहे. आज तेलंगणामध्ये असं धारिष्ट्य होतं आहे. उद्या प्रत्येक ठिकाणी या गोवंशाची वाहतूक ज्या ज्या राज्यातनं होते, बांगलादेशकडं ज्या ज्या ट्रकमधून ज्या ज्या रस्त्यावरून अशा गोवंश जातो त्याच्यासाठी अडवण्यासाठी गुजरातमधली काही मंडळी कार्यरत आहेत. आपण एखाद्याला गोळी मारल्यावर आपल्याला काहीच होत नाही हा जर एकदा ट्रेंड बनून गेला तर ठिकठिकाणी हा गोळीबार होत राहील. मग त्या गोळ्या झेलण्यासाठी आपण जन्माला आलोयत का? का मग आता आपण काही पाऊल उचलायचं? जर वर्दीवाले आपल्याला साथ देत नसतील, जर आपण वारंवार अर्ज करून या गोरक्षकांसाठी काहीही केलं जात नसेल, काही राज्यामध्ये जर असं सुरू असेल, तर मात्र काहीतरी नक्की आता भरीव कार्य करण्याची वेळ आली आहे. कारण असं करता करता गोळ्या घालणं हा रीतरिवाज जर त्यांनी केला तर गोमाता वाचवणं खूप कठीण होऊन जाईल, गोवंश वाचवणं खूप कठीण होऊन जाईल. आणि मग नुसतीच भगवी पताका मिरवायची आणि गर्व से कहो की हम हिंदू है अशा आरोळ्या ठोकत जगायचं, याला काहीही अर्थ नाही. हिमंत बिस्वा, आसामचे मुख्यमंत्री, स्वतः सांगतायत की आसाम राज्याचा जर पूर्णपणे नीट विचार केला तर चाळीस टक्केच फक्त हिंदूंची संख्या राहिली आहे. बाकीचे लोक मुस्लिम आणि ख्रिश्चन हे वाढत चाललेले आहेत. आणि ते हेही कबूल करतात की ही वाढ नैसर्गिक नसून जे काही रेफ्युजीज म्हणून आपल्यामध्ये आलेली लोकं आहेत ती आसाममध्ये जास्त घुसवली गेली आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टींचा मुख्यमंत्री सांगत असतील तर अर्थ काय घ्यायचा? म्हणजेच सेंट्रल मिनिस्ट्रीकडनं जे काही कायदे बनवणं अजूनही प्रलंबित आहे, या घुसखोरांबद्दल काहीतरी कडक कायदा बनवला पाहिजे.
आधार कार्डची जी काही व्हॅलिडिटी आहे किंवा ज्या पद्धतीने आधार कार्ड बनलं जातं आणि त्या अनुषंगाने एकदा आधार झाल्यावर बाकीचे डॉक्युमेंट्स कसे सहजरित्या मिळतात या लोकांना, ह्याच्यावरती काहीतरी निर्बंध आले पाहिजेत. मुख्य गोष्ट, रेफ्युजीज आपल्या भारत देशात घेणंच बंद करा, असंच मी या सेंट्रल मिनिस्ट्रीला विनंतीपूर्वक सांगू शकतो. बास झाली आता मानवता, माणुसकी. ही माणुसकी आता तुमच्या अंगलट यायला लागली आहे. तुम्हाला देशाच्या बाहेर जाण्याची वेळ येईल किंवा तुमच्या कत्तली होण्याची वेळ येईल तेव्हा जागं होण्यात काहीही अर्थ नाही. ठीक आहे, बरेचसे हिंदू झोपलेले आहेत, पण काय करणार आता, ते आपले आहेत. या सगळ्यांची सोय आपल्याला बघितली पाहिजे. या देशाशिवाय आपल्याला कुठेही राहता येणार नाही, पर्याय नाही. दुसरा कोणताही देश तुम्हाला घरदार एकदा तुमचं जर गेलं दुसऱ्याच्या ताब्यात तर कोणीही तुम्हाला आसरा देणार नाही. श्रीमंत लोकांचे अपवाद वगळा. मी जनसामान्यांसाठी बोलणारा व्यक्ती आहे. ज्यांच्याकडं खूप घबाड आहे ना, ते जातील हो कुठल्याही देशात, त्यांच्या प्रॉपर्टी त्यांनी परचेस केलेल्या असतील, तिथलं नागरिकत्व मिळण्यासाठी ते त्यांच्या त्यांच्या बँकांमध्ये काही डिपॉझिट ठेवू शकत असतील. एवढा पैसा त्यांनी तुमच्या आमच्याच खिशातनं कोणते तरी व्यापार करून, कधीकधी राजकारणात उड्या घेऊन त्यांनी अशा मस्तपैकी मलई जमवली असेल, ते लोक जातील देश सोडून. पण बाकी सामान्यांचं काय? मग कापलं जायचं नाही आणि इथंच राहायचं असेल तर कुठेतरी तुमच्या मनाला बळकटी, कुठेतरी तुमची एकी ही दिसली पाहिजे. एकट्या प्रशांत वाल्मिकींनी गोळी खाल्ली तर सगळ्यांनी मग पाय लावून पळायचं का? नाही. त्या प्रशांत वाल्मिकीला जे काही घडलंय त्याचा बदला घेण्याची मानसिकता ठेवून हा देश आपला आहे हे ठणकावून प्रत्येकाला सांगण्याची ही वेळ आहे. प्रशांत वाल्मिकी त्या मोठ्या संकटातनं बरा व्हावा या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. त्या माऊलीचं लेकरू असं नाही गेलं पाहिजे हे जग सोडून. त्या माऊलीला ते लेकरू परत मिळालं पाहिजे, त्याच्या घरात आनंदी वातावरण असलं पाहिजे आणि त्याला हे समजलं पाहिजे की आपल्यावर जो प्रसंग आला त्याच्यानंतर आता प्रचंड एकी निर्माण झाली, असे हजारो लाखो प्रशांत वाल्मिकी तयार झालेत. हा दिलासा त्याला बरं झाल्यानंतर जर देण्याची प्रवृत्ती आपल्यात निर्माण होणार असेल तरच त्या प्रशांत वाल्मिकी आणि त्याच्यासारख्या गोरक्षकाचं काम करणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांचं बळ थोडं वाढू शकेल आणि त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होऊ शकेल अशी आशा बाळगतो मी. आणि या व्हिडिओत पुन्हा एकदा त्या वाल्मिकी कुटुंबियांचं मी लाख लाख अभिनंदन करतो की तुमच्या कुटुंबातला एक हिरा अशा पद्धतीने धर्मरक्षण करतोय, गोमातेचं रक्षण करतोय, याचा तुम्हाला पण अभिमान आहे. हे पाहून मी धन्य धन्य झालो.
प्रशांतच्या त्या माऊलीस करोडो प्रणाम करतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त हिंदू लोकांपर्यंत पोहोचवावा ही पण नम्र विनंती करतो. जर गोळी मारणाऱ्याला प्रशासन सपोर्ट करत असेल, प्रशासन त्याची पाठराखण करत असेल, त्याला वाचवण्याचा जर कोणी प्रयत्न करत असतील तर मग या तेलंगणामध्ये काही माणुसकी आहे की नाही? तेलंगणामध्ये लोकशाहीचं राज्य आहे की नाही हा प्रश्न निर्माण होतो. आणि त्याच्याही पुढचा प्रश्न, तेलंगणा आणि हे आसाम हे भारताचे अविभाज्य भाग आहेत का नाही? का या देशाला पुन्हा एकदा फाळणीच्या त्या अग्निडोहात तुम्ही आम्ही टाकणार आहोत, याचाही जरा प्रत्येकाने नीट विचार केला पाहिजे. त्यामुळं जिथं जिथं डेमोग्राफी चेंज होती आहे तिथं तिथं ॲक्शन घेण्यासाठी, कायदे मजबूत करण्यासाठी कायदे बदलले पाहिजेत आणि ते कायदे बदलण्यासाठी संसद भवनात काम करणाऱ्या सगळ्या खासदारांनी एकी दाखवली पाहिजे. कारण शेवटी देश सर्वोपरी हे त्या प्रत्येक खासदाराच्या सुद्धा मनात आलं पाहिजे. फक्त सैनिकांनी हे ब्रीदवाक्य वापरून चालणार नाही आहे. आशा करतो की हा जो काही धक्का आहे प्रशांत वाल्मिकीवरती, डायरेक्ट त्या गोवंश याची तस्करी करणाऱ्या, स्मगलिंग करणाऱ्या, चोरून गौवंश अवैध कत्तलखान्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रुपमधल्या एका व्यक्तीकडून गोळीबार होतो आणि ते सुद्धा गावठी पिस्तुलातून. त्यामुळे ही अतिशय काळजीची बाब आहे. लोकशाही असलेल्या आपल्या भारत देशामध्ये असं माणसं सहज मारण्याचं जर एकदा ट्रेंड बनत गेला तर पुढचे दिवस खूप कठीण आहेत. हेच या एका घडलेल्या घटनेवरून तुम्हा आम्हास जाणता आलं पाहिजे. आणि मग अशा वारंवार घटना घडू नये म्हणून आपण काय करू शकतो यासाठी सगळ्यांनी एकत्रित प्रयत्न करणं गरजेचं आहे. एकटा प्रशांत वाल्मिकी इथं काही करू शकणार नाही आहे. त्या प्रशांत वाल्मिकीबरोबर असे अनेक प्रशांत वाल्मिकी तयार होऊन सतत या गोष्टी होऊ नयेत यासाठी प्रत्येक सरकारवर दबाव आणणारा गट सक्रिय झाला पाहिजे, अशीच मी नम्र विनंती करतो. पुन्हा एकदा प्रशांत वाल्मिकी लवकर बरा व्हावा, लवकरात लवकर घरी यावा यास त्याला शुभेच्छा देतो. त्याच्या कुटुंबियांना शुभेच्छा अर्पित करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.